बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि तुम्ही पाहताय Loksatta ऑनलाईन. ashadhi ekadashi म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रात विठ्ठलमय वातावरण पाहायला मिळतं. आज आपण आहोत वडाळा येथील प्रतिपंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरात. ह्या विठ्ठल मंदिराला सुमारे 400 वर्षांपूर्वीचा जुना इतिहास आहे. अर्थात त्या दृष्टीने या वास्तूला आणि या परिसराला महत्त्व आहेच, पण आज आपण थोडी वेगळी बाजू जाणून घेणार आहोत. या मंदिरालगतच लोकवस्ती आहे. येथे राहणारी काही कुटुंब गेले 4 ते 5 पिढ्यांपासून येथे स्थायिक आहेत. असं म्हटलं जातं की ही जी वास्तू आहे ती पूर्वी धर्मशाळा होती. अनेक साधू संतांचा सहवास या धर्मशाळेला लाभला आहे आणि ह्याच वास्तूमध्ये आज ही कुटुंब काही राहत आहेत. त्यांचा अनुभव, त्यांच्या दृष्टीतून त्यांना घडलेल्या विठ्ठलाचं दर्शन नेमकं काय आहे आणि त्यांचे एकंदर हे अनुभव आज आपण जाणून घेणार आहोत. काकी, विठ्ठल मंदिर हे आहे, प्रति पंढरपूर याला म्हटलं जातं. गेली अनेक वर्ष तुमच्या अनेक पिढ्या इथे राहिल्या आहेत, स्थायिक आहेत, त्याविषयीचा अनुभव आम्हाला सांगाल?
मी सविता राजेंद्र देशमुख. माझं लग्न होऊन मला झाले 37 वर्ष आणि मला जी इथे दिले तेही माझ्या नात्यामध्येच दिलेत. माझी सासूसुद्धा नातेवाईकच होती. माझ्या त्या सासूचा आईकडचं आडनाव बोबडे म्हणून होते. तसं एक गेली 5 पिढ्या आम्ही इथेच राहतो. आमचा फुलांचा व्यवसाय आहे आणि मी गृहिणी आहे.
असं म्हटलं जातं की ही पूर्वी ही जी वास्तू आहे ती धर्मशाळा होती आणि इथे अनेक साधू संतांचा सहवास देखील लाभलाय. त्या पवित्र वास्तूमध्ये राहण्याचं भाग्य तुमचं आहे, तुम्हाला मिळालंय, तर त्याविषयी काय?
मला साल आठवत नाही, पण डायरेक्टच सांगते. एक वर्ष पांडुरंगाचं वाढदिवस होता ना, काय बोलतात रवी त्याला, वर्धापन दिन. वर्धापन दिनाच्या दिवशी मी 8 दिवस बरोबर आजारी होते. 8 दिवसानंतर मला सकाळी सलाईन 2 लावून आणले होते. 2 सलाईन लावून आल्यानंतर माझे मिस्टर बोलतात, अगं तू काय बसलेस घरात, जा तिकडे. तर मी म्हटलं नाही, मला पायात ताकद नाही मला. आणि जेव्हा ते टाळ आणि मृदुंग वाजायला लागलं, ते गजर एकदा डोक्यात घुसल्यानंतर मी जी गेले ती चांगलीच होऊन आतमधून बाहेर आले. म्हणजे मला दुसऱ्या दिवशी असं वाटलंच नाही की मी काल आजारी होते किंवा मी सलाईन लावून आले. मला अजिबात काही त्रास नाही झाला. म्हणजे हाच अनुभव आमच्यासाठी भरपूर आहे. राहिली गोष्ट दुसरी, आता ही ashadhi ekadashi येते. ashadhi ekadashi असं वाटतं आम्हाला कधी येते कधी येते, हा आनंद आम्ही याची देही याची डोळा कधी पाहतोय असं आम्हाला होतं. तो दिवस कधी येतोय. आता मी गावालाच होते, येऊन 4 दिवस झाले मला, तर असं वाटतं मी कधी जाते, इतका आनंद वाटतो.
या वास्तूविषयी काही सांगा.
ही वास्तू पहिल्यापासूनच आहे. ती असं म्हणतात धर्मशाळा होती म्हणून, पण त्याचे इथे आमच्याच 5 पिढ्या झाल्यात. आणि माझे सासरे तिकडे सांभाळायचे पहिले. माझी सासू होती आतमध्ये, तिची आई होती, बोबड्यांचं वंशज होतं तिकडे, पांडुरंग काशीनाथ बोबडे म्हणून असं. तर ते सेवा करायचे तिकडे शंकराच्या देवळात, ते होते पहिले.
त्यांनी मंदिराची सेवा पण.
त्यांनी तो तिकडे सभामंडप पण आहे, तो त्यांनीच दिलेला आहे बोबड्यांनी.
रवींद्र सोपानराव देशमुख आणि आमचा फुलाचा व्यवसाय आहे आणि आम्ही कित्येक वर्ष इथे पांडुरंगाची यात्रा बघत आलेलो आहे आणि त्याचाच आनंद आम्हाला खूप वाटतो. आणि आता किती सांगायचं, काही लोक असे बोलतात की आम्ही साक्षात पांडुरंग बघितलेला आहे. म्हणजे रात्री 12 वाजता जे मंदिरात जी लोकं येतात त्यांना असे पांडुरंगाने डोळे असे भरभरून त्यांना दिसतात असं. म्हणजे हे आमचं भाग्यच आहे की आम्ही इथे राहतो, या नगरीत राहतो, प्रति पंढरपुरात. हे आमचं मोठं भाग्य आहे की आम्ही रोज त्याचं दर्शन घेतो,
दर्शन घेतल्याशिवाय आम्ही काहीच करत नाही.
कुठलंच काम करायला जात नाही. आमचं काय, आमच्या देवळाच्या बाजूला आम्हाला घर मिळावं बस एवढीच इच्छा आहे आमची. ज्या नगरीत राहतो त्याच्यातच आम्हाला काय मिळावं.
त्या नगरीतच आमचं घर असावं,
आता त्यांची जागा तर खूप आहे, असं काय थोडीफार जागा नाही, पुरं पाठी मैदान आहे, व्यायामशाळा आहे, सगळं आपल्या मंदिरातच आहे. तिथेच आम्हाला कुठेतरी एका ह्या कोपऱ्यात नाही त्या कोपऱ्यात कुठेही आम्हाला दिलं तरी आम्हाला, पण ह्या पांडुरंगाच्या ह्याच्यात नगरी ठेवा, बस एवढीच इच्छा आहे.
कुठल्याही कोपऱ्यात ठेवू दे, पण आम्हाला विठ्ठल नगरीतच ठेवावं हीच इच्छा आहे.
आणि त्याला आता मला वाटतं तुकाराम महाराजांच्या हस्ते आपल्या पांडुरंगाची स्थापना झाली. हां, 400 वर्ष होऊनच गेली असतील, पण आम्हाला इथेच राहायचं एवढीच इच्छा आहे आमची बस. <laughs>
माझं नाव रमेश पांडुरंग थोरात. आमची ही 7वी पिढी या मंदिरामध्ये आहे. आमच्या पंजोबांच्या पूर्वीपासून आम्ही या मंदिराची सेवेकरी आहोत आणि या विठ्ठलाचे आम्हाला कुटुंबाला बरेच अनुभव आहेत. आणि आजपर्यंत जे आम्ही चाललो ते आमचं ग्रामदैवत म्हणूनच आम्ही त्यांची सेवा करतोय प्रत्येक वर्षी. अनुभव म्हणजे ही वास्तू पुरातनच आहे. मंदिर जेव्हा स्थापन झालं तेव्हा ही वास्तू धर्मशाळा म्हणून बांधली. पूर्वी वारकरी अख्ख्या महाराष्ट्रातून इथे येऊन स्थायिक व्हायचे यात्रेकरता. आणि मंदिराचा वर्धापन दिन असतो तेव्हा पालखी असते. त्या पालखीला सुद्धा आमच्या पूर्वजांचं काही महत्त्व आहे, त्यानुसार आम्ही ती सेवा करत आलेलो आहे. प्रत्येक वर्धापन दिनाला सुद्धा इथे वारकरी पूर्वी येत होते. हे आम्ही म्हणतोय आम्ही भाग्यवानच आहोत. गेली अनेक वर्ष आम्ही प्रत्येक दिवशी विठ्ठलाची सेवा करतोय. प्रत्येक एकादशीला आम्ही काही ना काही उपक्रम करतो. कोणत्याही मंदिरात कार्यक्रम असेल तरी आम्ही सहकुटुंब या मंदिराच्या सेवेमध्ये असतो. आणि एक अनुभव असा म्हटला कुटुंबाचा, तर आमच्या कुटुंबात माझ्या वडिलांचा जन्मसुद्धा कार्तिक एकादशीचा आहे, माझा जन्मसुद्धा एकादशीचा आहे, माझी बहीण एकादशीला आहे, माझा मुलगा प्रदोषला जन्मलेला आहे. ह्या विठ्ठलाचे आम्हाला हेच मोठं आमचं एक ग्रामदैवत म्हणून आम्ही आमचं कुटुंब प्रमुख मानतो. हो, 100% समाधान आहे. हे आमचे पूर्वजच आहे, आमचं संपूर्ण जे काही ह्या पुढेही आमचं हे दैवतच आहे आणि त्याच आशीर्वादाने आजपर्यंत आम्ही चाललेलो आहे.
आजी, मला तुमचं नाव सांगाल आधी.
यमुना रामराव कुंटे.
गेली किती वर्ष तुम्ही इथे राहताय?
75-77 वर्ष चालू आहेत आमच्या इथे. पण ते आता धर्मशाळा म्हणजे ह्यांच्या लोकांच्या मध्ये पडले गेले ना आता, ज्या ट्रस्टींमध्ये, तर त्या ट्रस्टीमध्ये वेगळंच जातो आपल्याला आता ते.
पण अनेक म्हणजे जर धर्मशाळा हे म्हटलं जातं आधी, तर बऱ्याच साधू संतांचा सहवास इथे लाभलाय.
संतांचाच, साधू संतांचंच हे आहे हे सगळं. पण असं ती लोक नाही राहिले, पण आम्ही राहिलो असं आहे. आम्हाला दर्शन व्यवस्थित आहे. प्रत्येक वेळेला आमच्या मागे पाठीशी आहे देव. पडलं जडलं कुठल्याही गोष्टीत पांडुरंग आहे आम्हाला पण. मग आम्ही त्याला नाही विसरत. इकडले लोक सगळे देवाला नाही विसरत, एकटं तरी पाय पडतं एवढंच. सारखं जाणारे माणसं आता आपली होईत नाही तर एकदा तरी आपण दर्शन होते, बाकी काही नाही.
तुमचं भाग्य समजता इथे की तुम्ही अगदी मंदिराच्या लगतच तुमचं घर आहे.
मंदिराचं मदत आहे म्हणून आम्हाला देव आहे पाठीशी, म्हणून आमचं भाग्य समजतो आम्ही. आणि याच्या पुढे पण आम्हाला असंच पाहिजे म्हणून सांगतो आम्ही. पुढे तरी राहू दे, पाठी तरी राहू दे देव आमचा, म्हणजे आम्हाला आसरा राहतो तेवढंच.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणतात, पण येथे राहणाऱ्या स्थानिकांसाठी अर्थात नक्कीच 365 दिवस हा आनंदोत्सव आहे, कारण त्यांच्या पाठीशी विठ्ठल आहे. त्यांचाच हा अनुभव त्यांनी आज आपल्याला Loksattaशी बोलताना सांगितला आणि आषाढी एकादशीचा उत्साह असाच सुरू राहणार आहे. त्यामुळे Loksattaवर पाहायला विसरू नका. ह्या संदर्भातील आणखी नव्या अपडेट्स त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.